काहीजण पोस्टल मतावरती निवडून आले असले तरी काळ आणि वेळ बदलते, अजित पवारांच्या रोहित पवारांवरील टीकेला राजेंद्र पवारांचं प्रत्युत्तर. पवार घराण्यात आजवर अनेक प्रत्येक काकाने पुतण्याला मदत केली आहे, किंबहुना ती पवार घराण्याची परंपरा आहे, असं वक्तव्य रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांनी केले. काही दिवसांपूर्वी SANGLI तील एका कार्यक्रमात ajitpawar यांनी रोहित पवार यांना शाब्दिक चिमटा काढला. आपण पोस्टल मतांवर निवडून आलो हे लक्षात ठेवावं, भावकीने लक्ष घातलं नसतं तर तू निवडून आला नसता, असा टोला ajitpawar यांनी रोहित पवारांना लगावलाय. या पार्श्वभूमीवर राजेंद्र पवार यांनी बुधवारी बारामतीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात ajitpawar यांना प्रत्युत्तर दिलंय आणि यावेळी उपमुख्यमंत्री ajitpawar आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीच्या काळात ajitpawar ज्यावेळी निवडणूक लढले होते तेव्हा माझ्या वडिलांनी म्हणजे अप्पासाहेबांनी त्यांना मदत केली. नवख्या माणसाला किती मतदान पडतं आपल्याला माहीत आहे, परंतु त्यानंतर ajitpawar यांनी पस्तीस वर्षे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे नेतृत्व केले. काहीजण पोस्टल मतावरती निवडून आले असले तरी काळ आणि वेळ बदलते, असं राजेंद्र पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.